असणारी तक्षकनी तिनं आपल्या पिल्ल्याला असणारं वाचवलं, स्वतःचा असणारा जीव तिनं मुलाकरता देऊन टाकला. इथपर्यंतची आपण काल कथा श्रवण केली. आज आपल्याला या ठिकाणी कथा श्रवण करायची आहे, ती म्हणजे विशेष स्वरूपामध्ये भरपूर असणारी कथा या ठिकाणी शिल्लक आहे. आता धावत्या वेगामध्ये मी कथा सांगणार, कारण आज कसं आहे, कथा आपल्याला सांगता करायची आहे आणि कथा तर एवढी शिल्लक आहे का नाही, भरपूर भरपूर असणारी कथा शिल्लक आहे. मग आता धावत्या वेगामध्ये मी कथा सांगणार. काल आपण कथा श्रवण केली, खांडवनाच्या बाबतीमध्ये अग्नी लागला, त्याच्यामधून 99 तक्षकाचे पिले वाचले, एक तक्षक वाचला, काही पक्षी वाचलेले आहेत, त्याच्यापैकी एक असणारा मय असणारा एक दानव म्हणजे एक राक्षस सुद्धा वाचलेला आहे. आणि तो वाचल्याच्या नंतर अर्जुनाला पांडवांना सारखा असणारा हात जोडायचा आणि सांगायचं, तुम्ही माझे प्राण वाचवले, काहीतरी मला काम सांगा, की तुमच्या कामातून काहीतरी असणारे मी काम केल्याच्या नंतर उतराई होवो. त्याचं उतराई होण्याकरता काही ठिकाणी काही गोष्टी बोलल्या जातात. एखाद्यानं आपल्याला जर उपकार केला तर उपकार केल्याच्यानंतर त्याच्या उपकारातून उत्तीर्ण होण्याकरता काहीतरी आपण परतफेड करतो. उदाहरणार्थ एखाद्यानं आपल्याला एखाद्या त्याच्या घरच्या लग्नामध्ये जर वस्त्रदान केलं किंवा कपडे जर आपल्याला घेतले तर आपण काय करतो, आपल्या लग्नामध्ये सुद्धा त्याला आपण कपडे घेतो. उदाहरणार्थ एखाद्या माणसाच्या घरी काही कार्यक्रम असेल, त्यानं आपल्याला जेवण्याकरता आमंत्रण दिलं, आपण काय करतो मग, आपल्या घरी जर एखादं अन्नदान काही असेल आपण त्याला सुद्धा असणारं आमंत्रण देतो. कधी कुठल्या गोष्टीची गरज पडली त्याच्यातून आपण एकमेकाला सहकार्य करतो. आता याच्यामध्ये काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. ज्या वेळेला राम आणि सीतेचं मिलन करून देण्याकरता, लक्ष करा बरं का, रामाची आणि सीताची परत भेट घडवून देण्याकरता कारणीभूत जर कोण असतील तर एकटे असणारे हनुमंतराय. ज्यावेळेस प्रभू श्रीरामचंद्रजीचा राज्य अभिषेक झाला त्यावेळेला प्रभू श्रीरामचंद्रजीला सुद्धा प्रश्न पडला की नेमकं काय हनुमंतरायाला मी देऊ, आता काय देऊ मी, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई आणि ठेवीत हा पायी जीव थोडा. काही गोष्टी सांगितल्या, काय उतराई होता येईल.
आई आणि वडिलाच्या ऋणातून मुलानं उतराई जर व्हायचा प्रयत्न केला तर उतराई होता येते का? काही जण म्हणतील आम्ही पैसे देऊ. आई वडिलाच्या ऋणातून पैशानं हे उतराई होता येत नाही. त्याच्या पुढं सांगू, आई वडिलाला आपण शरीर जरी दान म्हणून देऊन टाकलं आणि त्यांच्याकरता जरी खर्च केलं तरी शरीर देऊन सुद्धा त्यांच्या ऋणातून आपल्याला मुक्त होता येत नाही. त्याचं कारण सांगू का होता येत नाही? जरी हे शरीर आई वडिलाला आपण जरी दिलं तरी हे शरीर आपलं नाही, आई वडिलापासूनच आपल्याला मिळालेलं आहे. मग त्यांचंच त्यांना दिलं म्हणजे याच्यामध्ये काय कौतुकाची गोष्ट आहे? काही नाही. रुक्मिणी आणि श्रीकृष्ण विवाहाच्या अगोदर रुक्मिणीनं पत्र दिलं ब्राह्मणाच्या जवळ, देवबाप्पा एवढं माझं पत्र असणार, पोहोचिती करा. पत्र गेले घेऊन श्रीकृष्ण असणारे आले सुद्धा विदर्भ नगरीला, भीष्मकाच्या नगरीला. पण तिथं आल्याच्या नंतर सुद्धा प्रश्न विचारला रुक्मिणीनं, माझं कार्य केलं का? पत्र दिलं का? श्रीकृष्ण इथं आले का? ब्राह्मणानं सांगितलं तुमचं पत्र दिलं आणि श्रीकृष्णाला मी घेऊन इथपर्यंत आलेलो आहे. त्यावेळेला त्या ब्राह्मणाच्या ऋणातून सुद्धा उत्तीर्ण होण्याकरता काय द्यावं हे रुक्मिणीला सुद्धा प्रश्न पडला. तसं इथं काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. मय नावाचा दानव सारखा असणारा अर्जुनाजवळ धर्माजवळ विनंती करू लागला, माझे तुम्ही प्राण वाचवले, प्राण वाचवले, काहीतरी मला काम सांगा, तुम्ही माझ्यावर उपकार केलेले आहेत, माझं प्राण संकट असणारा जो काही भाग आहे, माझे प्राण वाचवलेले आहेत, काहीतरी मला काम सांगा. आणि या मय दानवानं काय करायचं, कुठं जरी कुठं बैठकीमध्ये बसला, कुठं जरी कुणाजवळ बसला तर सगळं वर्णन जर कुणाचं करायचं असेल तर पांडवाचं वर्णन करायचं. का? त्या मय दानवाचे प्राण वाचवण्याकरता अर्जुन असणारा कारणीभूत आहे, म्हणून सारखं नाव घ्यायचं. आता सुद्धा सांगतो, आपल्या घरामधला एखादा दवाखान्यात माणूस असावा, डॉक्टरनी 4-5 लाख रुपये सांगावे, जवळच्या माणसांना आपल्याला सहकार्य करू नये आणि एखाद्या दूरच्या माणसांना आपल्याला पैसे देऊन सहकार्य करावं. माणूस वाचावा, वाचल्याच्या नंतर जवळच्याची आठवण आपल्याला कधी येणार नाही, लांबच्या माणसाची आठवण येणार. खरंच बरं का, त्यांनी आपल्याला सहकार्य केलं, पैसे आपण त्यांचे देऊन टाकतो, पण उपकार कधी विसरतो का? अजिबात नाही. पांडवांनी सांगितलं, अरे मय प्रत्येक ठिकाणी तू आमचं वर्णन करतोस, याच्यामध्ये आम्हाला तुझ्याकडून काही अपेक्षा नाही. त्यावेळेला 5 पांडवांनी सांगितलं, बाबा तुला उपकारच काही करायचा असेल तर श्रीकृष्णाला विचार, श्रीकृष्ण तुला काहीतरी काम देईल.
श्रीकृष्णानं सांगितलं, मय जर तुला एखाद्या वेळेस पांडवावर जर काही उपकार करायचा असेल तर पांडवा करता असणारी एक मय नावाची सभा असणारी बांधून दे. मय सभा म्हणजे मोठा असणारं घर, राजवाडा असताना बांधून दे. हॅलो, शिट्टी बंद करा. हरी. त्यावेळेला मय असणाऱ्या दानवानं काय केलं, त्यांच्याकरता मय सभा असणारी बांधून दिली. 4000 लांबीची असणारी ती मय सभा विस्तृत स्वरूपामध्ये असणार बांधकाम केलं. बांधकाम केल्याच्या नंतर मोठा असणारा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केला. कार्यक्रम आयोजित केल्याच्या नंतर तिथं दुर्योधन आला आणि दुर्योधनाच्या ठिकाणी आल्याच्या नंतर दुर्योधनानं ते सगळं ऐश्वर पाहिलं. दुर्योधनानं तर मानच खाली घातली. इतकं पांडवाचं आयुष्य, ऐश्वर आणि सभा बांधून दिलेली आहे. त्यावेळेला सहज सगळा कार्यक्रम वगैरे झाल्याच्या नंतर सगळ्या लोकांनी सांगितलं, अरे धर्मा, आम्हाला ही आता सभा वगैरे असणारं घर दाखव ना एकदा. लोक आता सुद्धा घर बांधकाम जर केलं का नाही, आपल्या घरी जर कोणी आलं तर त्याला सगळं घर फिरवून दाखवतात. इकडं किचन आहे, इकडं बेडरूम आहे, वरची रूम बघा, त्याच्यावरची बघा, ती पत्र्याची रूम बघा, इकडलं बघा. एक जण तर मला संडास बाथरूमच नेऊन दाखविलं. अरे म्हणलं काय दाखवायची काय जागा आहे का काय? <laughs> साहजिक आहे म्हणलं काहीतरी. हा, काही दाखवण्याची काही भूमिका असते का नाही? म्हणजे लोक बांधकाम केल्याच्या नंतर काही दाखवतात. आता विचार करा, एवढी मय सभा सुंदर असताना दाखवली, पण कशी रचना केली होती ते ऐका. तुमच्या घरावर तुम्ही कधी मोराचं चित्र काढलेलं असतं घरामध्ये बरं का, कधी माकडाचं चित्र असेल, कधी चिमणीचं असेल, कधी पोपटाचं चित्र असेल. चित्र काढलेलं कधी बोललं का? चित्र काढलेलं कधीतरी बोललं का? अजिबात नाही. चित्र जर काढलेलं बोललं तर तुम्ही घरामध्ये राहणार नाहीत. कशामुळे माहिती का? बहुतेक घरामध्ये भूत आहे. चित्र बोलतात. अहो, इतकी रचना सुंदर केली होती. तिथं काही पक्षी वगैरे असणारे त्या मैदानावर असे तयार केले होते, चित्रकाम केलेलं. पण ज्याच्या शरीराला स्पर्श करील ते सुद्धा नाचायचे आणि आवाज काढायचे. काय रचना असेल विचार करा. त्याने एक अशी रचना केली होती. तुम्ही जर असं रस्त्यानं जाऊ लागलात का नाही, तर रस्त्यानं जात असताना डोळ्यानं दिसत असताना पाणी दिसणार. विचार करा बरं का, मय रचना. पाणी दिसणार, मग पाणी दिसल्याच्यानंतर तुम्ही काय करणार, थोडेसे वस्त्र आपले वर घेणार किंवा पाण्यामध्ये भिजणार म्हणून. पण पाण्यामध्ये असा प्रवेश करण्याकरता तुम्ही गेलात की पाणीच पायाला लागायचं नाही. दिसायला पाणी दिसणार पण ते पाणी नसणार. आणि जिथं तुम्हाला पाणी दिसणार नाही तिथं पाणी असणार. किती कौतुकाची गोष्ट आहे. एवढी रचना सुंदर केली होती. जिथं दरवाजा दिसतो तिथून जर तुम्ही प्रवेश करण्याकरता सुरुवात केली तर तिथं डोकं लागायचं, आणि जिथं दरवाजा नाही तिथं दरवाजा असायचा. किती युक्ती आहे विचार करा. दुर्योधन असा फिरू लागला आणि ते दुर्योधनाच्या बाबतीमध्येच घटना घडली. जिथं पाणी नव्हतं त्यानं काय केलं, आपलं धोतर थोडंसं वर धरलं. पाणी दिसू लागलं पण पाणी नव्हतं. त्याला असं वाटलं दिसण्याकरता पाणी आहे म्हणून त्यानं धोतर वर केलं, पण पाणीच नव्हतं. पुढे गेल्याच्या नंतर त्याला पाणी दिसलं नाही, अजिबात पाणी दिसलं नाही. तिथं त्यानं धोतर खाली सोडलं तर तिथं पाणी होतं, पाण्यामध्ये पडला खाली. पुढे गेल्याच्या नंतर दरवाजा त्याला दिसला नाही, तिथं असा जाऊ लागला तर तिथं दरवाजा निघाला. जिथं दरवाजा दिसला तिथं दरवाजा नाही, जिथं दरवाजा आहे तिथं दरवाजा, म्हणजे सगळी उलटी भूमिका केलेली आहे. अहो जिथं दरवाजा होता तिथं जाण्याकरता सुरुवात केली, पण दरवाजा नव्हता, डोकं आपटलं तिथं. त्याच वेळेला भीमानं बोलण्याकरता सुरुवात केली. आता खरा दुर्योधन म्हणजे आंधळ्याचं पोरग सोबत बरं का. काही जणाला टोचून बोलायची सवय असते बरं का, टोचून बोलायची. हा, काही सासा सुद्धा काय करतात, सून घरी आली का नाही आणि अशा महिला जमल्या की म्हणतात, हा आमच्या घरी काही नव्हतं, हे सगळं जे दिलं का नाही सुनबाईच्या माहेराकडूनच आलेलं आहे. आता याचे दोन अर्थ होतात बरं का. एक टोचून बोलणं म्हणजे काही कमी जास्त पडलेलं असलं का नाही ते पण बोलणं. आता पहा, मय असणारी सभा सुंदर स्वरूपामध्ये असणारी त्या ठिकाणी दर्शन असणारं झालं. पुढं पंडू राजा मरण पावल्याच्या नंतर यम दरबारामध्ये होता. काही लोक यमाच्या दरबारामध्ये जरा वेगळा विचार करतात. यमाच्या नगरीला गेल्याच्या नंतर तिथं दुःख असतं, असं असतं, तसं असतं, असं ऐकलेलं आहे. पण लक्षात ठेवा बरं का, यमाची नगरी सुद्धा तुम्ही एवढी वाईट समजू नका. यमाची नगरी सुद्धा चांगली आहे.
नाही आपल्या डोक्यात बसलेलं यमाच्या नगरीला गेला म्हणजे माणसाचे हालच होतात, असं नाही बरं का. यमाची नगरी सुद्धा चांगली आहे. फक्त फरक कसा आहे सांगतो तुम्हाला. उदाहरणार्थ तुम्ही दवाखान्यामध्ये गेलात, दवाखान्यामध्ये गेल्याच्या नंतर तिथे काही वॉर्ड असतात दवाखान्यामध्ये बरं का. मग 15 नंबर, 17 नंबर, अमुक नंबर, मग तिथं काही वॉर्ड असे भाग पाडलेले असतात. पाय फ्रॅक्चर झालेला एक वॉर्ड, अर्धांगवायू झालेला एक वॉर्ड, म्हणजे जसं रोग असेल तशा स्वरूपामध्ये वार्ड केलेले असतात. ज्या वेळेला तुम्ही सुरुवातीला OPD मध्ये जाल, तिथं वार्ड असतो का? तिथं नसतो बरं का. तिथं गेल्याच्या नंतर थोडंसं आपल्याला व्यवस्था चांगली असते, स्वच्छता वगैरे जिथल्या तिथं चांगला टापटीपणा असणार असेल, TV असेल, बसण्याकरता असेल, फुलाचा एखादा वृक्ष असेल, झाड असेल, म्हणजे त्या OPD मध्ये तसं काय असं काही वाटत नाही. डॉक्टर वगैरे चेकअप सगळं व्यवस्थित असतं. तसं एक सांगू का, यमाच्या दरबारामध्ये सुद्धा तिथं सुद्धा वेगवेगळे असणारे वॉर्ड आहेत तिथं सुद्धा, पण त्याच्या सुद्धा सभेमध्ये ती सभा म्हणजे एक नंबरची आहे, एक नंबरची सभा आहे. 5 सभा सांगितलेल्या आहेत. नंबर 1 ब्रह्मदेवाची सभा, सत्यलोक नंबर 1ची सभा. नंबर 2 ला वरुण देवाची सभा, इंद्राची सभा, कुबेराची सभा. किती झाल्या? हा, 4 झाल्या ना. ब्रह्मदेवाची सभा, इंद्राची सभा, वरुण देवाची सभा, कुबेराची सभा. किती झाल्या? 4. आणि ही पाचवी सभा म्हणजे यमदेवाची सभा. थोडा कमी स्वर द्यायचा, नाही स्वर चालू ठेवायचा, कमी मध्ये द्यायचा असं. हा, पाचव्या क्रमांकाची जी सभा आहे ती यमाची असणारी सभा. म्हणजे पाचवी सभा अशी आहेत का नाही, एक नंबरच्या सभा आहेत. यमाच्या दरबारामध्ये कोण कोण जातं सांगू तुम्हाला? भगवान शंकरासारखे यमाच्या दरबारामध्ये जाऊन आसनावर बसतात. म्हणजे यमाची दरबाराची सभा साधी समजू नका बरं का. इंद्र, महेंद्र, चंद्र असे रती महारथी देवता सुद्धा त्या सभेमध्ये जाऊन बसतात. ती सभा साधारण नाही. आणि त्या सभेमध्ये जाऊन बसण्याकरता सुद्धा पुण्यच लागतं, कुठेही नाही. त्या सभेमध्ये जाऊन बसायला सुद्धा पुण्य लागतं. त्या सभेमध्ये पुण्य संपादन करून राजा पंडू राजा बसला होता आणि त्याला बसण्याकरता सिंहासन होतं त्या सभेमध्ये यमाच्या.
पण तिथं गेल्याच्या नंतर, बसल्याच्या नंतर पंडू राजाला फक्त एकच दुःख होतं. कोणतं दुःख माहिती? हे पृथ्वी तलावून मेलेले जे लोक होते का नाही, हे पृथ्वी तलावून मेलेले लोक तिथं सभेमध्ये यायचे. आणि मग तिथं पाप पुण्य वगैरे असणारा न्यायनिवाडा झाला का नाही, मग तिथं 28 प्रकारचे नरक आहेत. मग जसं आपलं जेज असतो का नाही, जेज कलम लिहितो लगेच, अमुक अमुक असणार याचा गुन्हा आहे, चला फाशी देऊन टाका, अमुक नरकामध्ये टाका. असं एखाद्या मेलेल्या माणसानं तिथं ऐकलं की त्यांना रडायचं, नका हो, नका नका नका, मला टाकू नका तिथं, नका टाकू नका.
हरिविन जन्म.